नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अठरा कडधान्यांपासून भाजणी दाखवणार आहे. तर ही भाजणी तुम्ही कुठलीही रेसिपी आणि बनवू शकता. तुम्ही जी थालीपीठ, आपले वड्या, कोथिंबिरीच्या वड्या, कुठल्याही याच्यासाठी ही भाजणी तुम्ही वापरू शकता. तर ही खूप पौष्टिक अशी ही भाजणी आहे. तर अशी भाजणी तुम्ही नक्की करून बघा. यात मी बरेच कडधान्य घेतले आहे आणि जे कडधान्य नाही तर त्या ठिकाणी मी डाळी घेतलेल्या आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथे मी ह्या वाटीने सर्व धान्य मोजून घेतले आहे. तर तीन वाट्या बाजरी घेतलेली आहे. बाजरी ही हिवाळ्यात खाल्लेली खूप चांगली असते आणि कारण बाजरी ही गरम असते ना, म्हणून हिवाळ्यातच खायला पाहिजे. आणि बऱ्याच लोकांना बाजरी आवडत नाही ना, तर म्हणून अशा प्रकारे तुम्ही भाजणीत टाकून घ्या. आणि इथे मी दोन वाट्या नाचणी घेतलेली आहे. तर नाचणीसुद्धा हिवाळ्यामध्ये खाल्लेली खूप चांगली असते आणि सगळे सालांचेच आपल्याला कडधान्य घ्यायचे आहे. तर इथे मी हा किनवा आहे, तर हा बऱ्याच लोकांना माहीत नाही किनवा म्हणजे काय, तर एक बाजरीसारखंच धान्य आहे. तर हे तुम्हाला मॉलमध्ये किंवा ऑनलाईन मिळ मिळेल आणि जर नसेलच तर नाही टाकलं तरीही चालेल. तर ते मी इथे दोन वाट्या घेतले आहे आणि दोन वाट्या इथे मी तांदूळ घेतले आहे. आपले रेशनचेच तांदूळ असतात ना, ते घेतलेले आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. याने पण छान कु अशी खमंग भाजणी होते आपली. आणि दोन वाट्या इथे मी ज्वारी घेतलेली आहे. एक वाटी हिरवे मूग घेतले आहे. जर तुमच्याकडे हिरवे मूग नसेल तर तुम्ही हिरवी मुगाची डाळ घ्या किंवा पिवळी मुगाची डाळ घेतली तरी चालेल. तर इथे मी काळे उडीद घेतलेले आहे. तर काळ्या उडदाच्या ऐवजी तुम्ही काळी डाळ घेतली तरी चालेल किंवा पांढरी उडदाची डाळ घेतली तरी चालेल. कुठलंही तुमच्याकडे जे धान्य नसेल ते तुम्ही स्किप करू शकता किंवा त्याऐवजी तुम्ही डाळीचा वापर करू शकता. इथे मी चवळ्या घेतलेल्या आहे. तर ह्या माझ्या गावच्या चवळ्या आहे. तर अशा प्रकारे ह्या गावठी चवळ्या आहे, तर त्या मी एक वाटी घेतलेल्या आहे. आणि इथे मी मटकी घेतलेली आहे. तर मटकी पण आपल्याला सालाचीच घ्यायची आहे. तर तुमच्याकडे नसेल तर डाळ असेल तर डाळ घ्या किंवा नसेलच तर नाही टाक टाकली तरी चालेल. पण मटकीने खूप छान होते. एकदा तुम्ही मटकी टाकून बघा, खूप वेगळी लागते. गावाकडे अशीच भाजणी करतात. तर इथे मी काळे चणे घेतले आहे एक वाटी. तुमच्याकडे काळे नसेल तर तुम्ही काबुली घेतली तरी चालेल. आणि एक वाटी इथे गहू घेतलेले आहे. तर बरेच लोक गहू जास्त घेतात, पण मी इथे गव्हाचं प्रमाण कमी घेतलेलं आहे, कारण गव्हाने चिकट होते भाजणी, म्हणून मी गहू कमी घेतले आहे. तर इथे मी एक वाटी तूर डाळ घेतली आहे. तर तूर तुमच्याकडे अख्खे तूर तूर असतील तर तुम्ही ते पण घेऊ शकता. एक वाटी मसूर डाळ घेतली आहे. तर माझ्याकडे अख्खे मसूर नव्हते तर मी इथे मसूरची डाळ घेतली आहे. तर इथे मी कुळीथ घेतले आहे एक वाटी. तर तुम्ही याला उळगे पण म्हणतात बरेच लोक, आणि हे हिवाळ्यात खाल्लेले खूपच चांगले असतात. तर ज्यांना मुतखड्याचा वगैरे त्रास असतो ना, तर त्यांच्यासाठी तर खूप रामबाण उपाय आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मोडाची भाजी किंवा शेंगोळे करून याचे खाऊ शकता. आणि एक वाटी मी राजमा घेतलेला आहे. तर राजमा हार्टसाठी खूपच चांगला आहे.
आणि एक वाटी मी साबुदाणा घेतला आहे. तर तुम्हाला साबुदाणा जर टाकायचा नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण साबुदाण्यामुळे छान अशी कुरकुरीत भाजणी तयार होते कुठलाही तुम्ही पदार्थ कराल तेव्हा. आणि एक वाटी पोहे घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. तर मी अर्धी वाटी इथे जिरे घेतलेले आहे, अर्धी वाटी बडीशोप घेतली आहे आणि एक वाटी धणे घेतले आहे. तर ह्या मसाल्यांमुळे तुमची भाजणी खूप सुगंधित आणि खूप रुचकर होईल. तर अशा प्रकारे तुम्ही टाकली तर वरतून तुम्हाला टाकायची गरज पडणार नाही. आणि एक वाटी इथे मी सोयाबीन पण घेतलेले आहे. तर एक वाटी आपल्याला इथे सोयाबीन घ्यायचे आहे आणि सोयाबीनसुद्धा खूप पौष्टिक असतात म्हणून सोयाबीन टाकूनच घ्या. तर अशा प्रकारच्या कडधान्यांची भाजणी जर तुम्ही केली तर त्यापासून तुम्ही कुठलीही रेसिपी बनवू शकता. जे तुमच्याकडे तुम्ही ते थालीपीठ बनवतात, कोथिंबिरीच्या वड्या, आळूच्या वड्या, कुठल्याही याला तुम्ही वापरू शकता. अगदी तुम्ही ही भाकरी करतात ना, नॉर्मल भाकरी करून सुद्धा अशी भाजणीची भाकरी केली तर याने तुमचं वजन कमी होण्याला सुद्धा तुम्हाला मदत होईल. तर बघा, आपल्याला बाजरी आधी भाजून घ्यायची आहे. प्रत्येक धान्य आपल्याला कमी गॅसवरच भाजायचे आहे आणि सहा ते सात मिनिटं आपल्याला लागणार आहे. एकदम कमी गॅसवर भाजा, नाहीतर जास्त फास्ट गॅसवर भाजले तर तुमची भाजणी पण काळपट होईल आणि जास्त अशी खमंग होणार नाही, म्हणून कमी गॅसवरच भाजा. तुम्हाला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास अख्खी भाजणी भाजायला लागेल. तर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा भाजू शकता. मायक्रोवेव्हमध्ये अगदी पंधरा मिनिटातच तुमची ही सर्व भाजणी भाजून तयार होईल. तर आपल्याला गॅस जर वाचवायचा असेल तर अशा प्रकारे दोन तीन कडधान्य एकत्र करून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आणि शक्यतो लोखंडी कढईतच वाप वापर करा असेल तर तुमच्याकडे. तर लोखंडी कढईमुळे काय होतं की त्यामुळे त्यामध्ये आयर्नचं सुद्धा आपल्याला प्रमाण मिळतं. तर अशा प्रकारे मी सर्व भाजणी अशी मंद गॅसवरच भाजून घेतली आहे. खूप फास्ट गॅसवर अजिबात भाजायची नाही. तर एक एक सर्व धान्य मी इथे भाजून घेतलेले आहे आणि काही असे मिक्स करून पण भाजलेले आहे, म्हणजे आपली भाजणी पटकन तयार होते. जिथं तुम्हाला एक तास लागणार होता ना, तर ती आपली अर्ध्या तासातच भाजून झालेली आहे. आता मी इथे तुरीची डाळ आणि मसूरची डाळ एकत्र भाजून घेतलेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कुठलीही नवीन जी रेसिपी येईल ती सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळेल आणि त्याचं नोटिफिकेशन पण सर्वात आधी तुम्हाला येईल. तर आपली ही जे माझ्या ज्या रेसिपी आहे तर त्या सगळ्या आपल्या घरगुती साहित्यात मी बनवते. तर खूप सोप्या पद्धतीने अशा ह्या रेसिपी मी दाखवलेल्या आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आता इथे आपण एक एक आपले मसाले आहे ना ते भाजून घेऊ. आपल्याला धने भाजून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला बडीशोप टाकायची आहे. तर आपल्याला हे खूप जास्त भाजायचे नाही आणि शेवटी आपल्याला जिरे भाजायचे आहे. जिरे जास्त भाजायचे नाही. जिरे थोडेसे भाजल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा, कारण ह्या मसाल्यामध्येच आपली गरम होते, सगळे मसाले गरम होतात. तर बघा सर्व भाजणी आपली भाजून झाली आहे अशा प्रकारे. आणि आता ही थंड झाल्यानंतर तुम्ही घरच्या चक्कीतून किंवा बाहेरच्या सुद्धा चक्कीतून तुम्ही दळून आणू शकता. खूप अशी एकदम गव्हाच्या पिठासारखी आपल्याला दळायची नाही, अशी जरा रवाळच ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही कुठलाही जो पदार्थ कराल तो असा कुरकुरीत आणि खमंग होईल. तर बघा अशी मी जवळजवळ माझे सात किलो अशी ही धान्य भाजणी तयार झालेली आहे. आणि ही भाजणी तुम्ही वर्षभर भरपूर दिवस राहते, याला जाळी वगैरे किडे अजिबात लागत नाही, कारण आपण हे कमी गॅसवर भाजून घेतल्यामुळे तुमची भाजणी अजिबात खराब होणार नाही. तर अशा प्रकारची भाजणी तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर.